नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे आपले श्री स्वामी समर्थ आपल्याला नेहमी सांगत असतात. जेव्हा आपल्यावरती एखादं संकट असतं अशावेळी त्या संकटांना आपल्याला घाबरून न जाता त्या संकटावर मात करायला आपले स्वामी आपल्याला सांगतात. स्वामी म्हणतात, तू संकटावर मात कर, मी तुझ्या नेहमी पाठीशी आहे. आणि म्हणूनच स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असावेत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला प्रकट दिनानिमित्त काही सेवा करायची आहेत. येत्या 10 एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनानिमित्त अनेक जण वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करतात आणि स्वामींना प्रसन्न करून घेतात. परंतु पहा, आपण असे बरेच लोक आहेत ज्यांना स्वामींची सेवा करायची आहेत परंतु वेळ नाही. ऑफिसला जाणारे असतात, घरात काम असतं, त्याचबरोबर मुलंही असतात शाळेत जाणारी, त्यांनाही स्वामींची सेवा करायची असते, परंतु शाळेत गेल्यामुळे त्यांनाही वेळ भेटत नाही. तसेच तुम्हाला सेवा करायची आहेत परंतु काहीतरी सूतक आलेले आहेत मध्ये, त्याचबरोबर काही मासिक धर्म आला असेल, तसेच घरातली भरपूर अशी कामं आहेत, यामुळे तुम्हाला योग्य तो वेळ भेटत नाही स्वामींची सेवा करण्यासाठी. तर आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त ज्यांना काहीच सेवा जमत नाही त्यांनी फक्त रोज 5 मिनिटे ही सेवा तुम्हाला करायची आहे. कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करतात आणि जर तुम्ही मनापासून ही जर सेवा केली तर नक्कीच तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी तुम्हाला देऊन जातील. ही अतिशय उच्च कोटीची स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा मानली जाते. कोणती सेवा आपल्याला करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर पहा, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये जी सेवा सांगणार आहे तर ती सेवा तुम्हाला 21 मार्चपासून ते 10 एप्रिलपर्यंत करायची आहे. 10 एप्रिलला स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. या दिवसापर्यंत तुम्हाला ही फक्त 5 मिनिटाची सेवा करायची आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची दुःख असेल, अडचणी असेल आणि तुम्हाला त्या दुःखातून अडचणीतून कोणताही मार्ग हा दिसत नसेल, एखादी इच्छा असेल, कष्ट आणि मेहनत करूनही जर तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही फक्त ही 5 मिनिटाची सेवा करा. या 5 मिनिटाच्या सेवेने तुमचं नशीब बदलून आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा स्वामी समर्थांना प्रसन्न करून घेत असते. या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची स्वामींना प्रसन्न करून घेणारी सेवा येते ती म्हणजे स्वामीचरित्र सारामृतचे पारायण.
पहा, आता प्रगट दिन जो आहे तर तो 10 एप्रिलला आहे, तर मग तुम्ही स्वामीचरित्र सारामृतचे 21 पारायण करू शकता. ते कसे करायचे? 10 तारखेला प्रकट दिन आहे तर 10 तारखेच्या तुम्ही 10 दिवस अगोदर हे पारायण सुरू करू शकता. या पारायणामध्ये तुम्हाला दररोज 21 अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे सारा अमृतचं संपूर्ण एक पुस्तक जे आहेत, 21 अध्याय जे आहेत तर ते तुम्हाला एका दिवसामध्ये वाचायचे आहेत. हे वाचण्यासाठी तुम्ही कोणतीही वेळ ठरवू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी टाईम आहे या टायमिंगमध्ये तुम्हाला ही सेवा करायची नाही, कारण ही जी वेळ आहे तर ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. यामुळे या वेळेमध्ये चुकूनही कोणतीही सेवा आणि उपाय हे आपल्याला करायचे नाही. ज्या लोकांना 21 दिवस हे पारायण करणं शक्य नसेल, खूप कामाची वर्दळ आहे, वेळ नाही, टाईम नाही किंवा काहीतरी मासिक धर्म येणार आहे, तर अशा वेळी तुम्हाला 21 दिवस ही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिना अगोदर 7 दिवससुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. या 7 दिवसांमध्ये तुम्हाला प्रत्येकी 3 अध्याय वाचायचे आहेत. दररोज तुम्ही 3-3 अध्याय वाचले तर स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुमचं जे हे स्वामी चरित्र सारामृतचं पारायण जे आहे तर ते पूर्ण होईल. म्हणजे 21 अध्याय जे आहेत ते तुमचे या 10 एप्रिलच्या दिवशी संपतील. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा हे एक पारायण जे आहे तर ते स्वामीचरित्र सारामृतचं नक्कीच करू शकता. आता ज्यांना असं वाटतंय की त्या 7 दिवसांमध्ये आमचा मासिक धर्म येणार आहे तर किंवा तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही बघा 21 तारखेपासून ते 10 एप्रिलपर्यंत जेव्हा तुम्हाला 7 दिवसाचा वेळ असेल त्या 7 दिवसामध्ये सुद्धा तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृतचं पारायण जे आहे तर ते तुम्ही करू शकता. तर ही जी सेवा आहे तर ही सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, बरेच आपले स्वामी भक्त जे आहेत ते नेहमी नित्यसेवेमध्ये हे स्वामी चरित्र सारामृतचे जे अध्याय आहेत, 3 अध्याय किंवा एक अध्याय जो आहे तर तो वाचत असतात. हा वाचल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट हे येत नाही. आता ज्यांना हे वाचणंही शक्य नाही तर अशांनी करायचं आहे नामस्मरण. घरामध्ये एक व्यक्ती तरी असावी जो नेहमी आपल्या गुरूंचं नामस्मरण करेल. घरातला एका व्यक्तीने नामस्मरण केलं तर त्याचा फायदा जो आहे तर तो संपूर्ण कुटुंबाला होत असतो. बघा, जेव्हा घरातला व्यक्ती देवाचं नामस्मरण करत असतो अशा वेळी आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीवरती एखादं संकट आलं तर त्या नामस्मरणाने आपल्या कुटुंबातील व्यक्तीचं संकटसुद्धा टळतात. एवढी शक्ती जी आहे तर ही स्वामींच्या नामस्मरणामध्ये आहे.
म्हणून तुम्हाला जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत आहेत, जेव्हा तुम्ही काही काम करत आहे, तुम्ही ऑफिसला जात आहेत, तुम्ही शाळेत जात आहेत, तुम्ही काहीतरी कामात बिझी आहेत, तर तुम्ही अशा वेळी फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. जेवढा तुमच्याकडनं शक्य होईल तेवढा जप तुम्हाला करायचा आहे. घरातल्या एका व्यक्तीने केला तरीही चालेल, सर्व व्यक्तींनी हा जप केला तरीसुद्धा चालेल. 21 मार्चपासून ते तुम्हाला 10 एप्रिलपर्यंत जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. फक्त झोपताना तुम्हाला नामस्मरण हे करायचं नाही. झोपण्याव्यतिरिक्त तुम्हाला जेवढ्या कामात तुम्ही असेल तेवढ्याही कामांमध्ये तुम्ही नामस्मरण जे आहे तर ते करू शकता. याने सुद्धा स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात, संकटांवर मात करण्यासाठी आपल्याला शक्ती देतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना देखील पूर्ण होतात. यामुळे आपल्याला जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही नामस्मरण जे आहे तर ते तुम्ही 5 मिनिटासाठी का होईना नक्की या दिवसांमध्ये तुम्ही करू शकता. यानंतर पुढची सेवा जी आहे ती म्हणजे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण हे घरामध्ये केल्याने घरातील इडापिडा ही घराबाहेर निघून जाते. घराला एखादा दोष लागलेला असेल तर तो दोषसुद्धा निघून जातो. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील व्यक्तींची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये सतत कलह, मतभेद, आजारपण यासारख्या गोष्टी असेल, जर तुम्ही या दिवसांमध्ये हे पारायण जर केलं गुरुचरित्राचं तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकट हे नष्ट होतील. हे पारायण जे आहे तर हे सुद्धा तुम्हाला 21 मार्चपासून ते 10 एप्रिलमध्येच या दिवसांमध्येच तुम्हाला करायचं आहे. जर तुम्ही ही सगळी सेवा तुम्हाला सांगितली, जसे की स्वामी चरित्र सारामृत, त्याचबरोबर स्वामींचं नामस्मरण, gurucharitraparayan, हे जर तुम्ही संकल्प करून या सेवा केल्या तर नक्कीच त्या सेवेचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. जेव्हा आपण संकल्प करतो अशा वेळी आपण त्या सेवेसोबत बांधलो जातो आणि संकल्पयुक्त सेवा जी असते तर ही केल्यानंतर ना स्वामी स्वतः आपल्याकडनं कोणत्याही प्रसंगी सेवा करून घेतात. ज्यामुळे तुम्ही ही जी सेवा करणार आहे तर ही संकल्पयुक्त सेवा करा. संकल्पयुक्त सेवा करणं म्हणजे काय, तर तुम्हाला एक संकल्प करायचा आहे, स्वामींपुढे बसायचं आहे, एक दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत, स्वामींना फुलं अर्पण करायचे आहेत, दोन्ही हात जोडायचे आहेत आणि स्वामींना प्रार्थना करायची आहेत की मी आजपासून प्रकट दिनानिमित्त तुमची ही सेवा करणार आहे. मग ते तुमच्या मनोमन तुम्हाला कोणती सेवा करायची आहेत तुम्ही बघा. आता नामस्मरण मी तुम्हाला जे सांगितलं तर तुम्ही दररोज 11 माळींचा जप तुम्हाला करायचा आहे आणि ह्या नामस्मरणाचा जप करताना तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी, आजपासून मी प्रकट दिनापर्यंत तुमची ही सेवा करणार आहे, जसे की तुमचं नामस्मरण करणार आहे, दररोज मी 11 माळींचा जप करणार आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या.
त्याचबरोबर ही सेवा तुम्ही व्यक्त केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनात एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावीशी अशी वाटत असेल तर ती इच्छासुद्धा तुम्हाला स्वामींना सांगायची आहे. चमत्कार पहा, तुम्ही फक्त हा उपाय करून 3-4 दिवस झाल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा ही 100% पूर्ण होणार. माझा स्वतःचा अनुभव आहे हा. मी जेव्हा स्वामी चरित्र सारामृतचं पारायण केलं होतं त्यावेळी माझं फक्त 3 गुरुवार झाले होते आणि तिसऱ्या गुरुवारीच मला स्वामींचा अनुभव जो आहे तर तो आला होता. म्हणून तुम्ही सुद्धा संकल्पयुक्त सेवा जी आहे तर ती चालू करा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 21 मार्चपासून ते तुम्हाला 10 एप्रिलपर्यंत ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.